खूपशे लोक असं म्हणतात की आम्ही किती जरी चांगलं केलं तरी काही लोक आमच्याशी आपसुकपणे शत्रुत्व ठेवतात. आम्हाला शत्रुत्व ठेवायचं नसेल, आमची त्याप्रती काही वाईट भावना नसेल, तरी समोरचा आमच्याशी शत्रुत्व करतो. ह्यावर एकच गोष्ट म्हणेल, भगवान रामाने खूप लोकांचं भलं केलं होतं, पण तरी त्याला शत्रू मिळाले. भगवान श्रीकृष्णांनी खूप लोकांचं भलं केलं होतं, तरी त्यांना शत्रू मिळाले. भगवान ज्ञानेश्वरांनी खूप लोकांच्या प्रती चांगल्या भावना ठेवल्या, तरी त्यांच्या काळात त्यांच्या प्रती शत्रुत्व ठेवणारे लोक होतेच. अहो, जगद्गुरूंच्या गाथासुद्धा चांगल्या लोकांनी नाही बुडवल्या बरं का. त्यामुळे याच्यावर एकच म्हणता येईल की हिंदीत आहे बरं का, पण परिस्थिती समजून घ्या. दुश्मन इतनी आसानी से कहाँ मिलता है, दुश्मन इतनी आसानी से कहाँ मिलता है, थोड़ा इतिहास पढ़ के देखो, पहले लोगों का भला करना पड़ता है. त्यामुळे जे देवांनाच नाही सुटलं ते आपल्याला कसं काय सुटणार आहे. परंतु याही नंतर या सर्वांनी काय म्हटलं माहिती आहे ना, जे खळांचि व्यंकटी सांडो, भेदाभेद भ्रम अमंगळ. त्यामुळे ते असतील त्यांनाही वंदन, आणि ते असूनसुद्धा त्यांच्याप्रती चांगली भावना व्यक्त करणं, निर्माण होणं, हे आपल्या संतांचे आपल्यावरचे संस्कार. महाराज ज्ञानेश्वर आदेश.